हे दोघांवरही नाराज आहेत छोटे बैठक पक्ष मिळवले तिसऱ्या आघाडीचा प्रयोग सध्या राज्यामध्ये वेगवेगळ्या राजू शेट्टी करतात आहे आणि त्यांच्या म्हणणं असतात एक जण निघून गेले अशी असतात ही परिस्थिती आहे हे प्रयोग यशस्वी होतील असं वाटतं काय एकूण परिस्थिती ते माझं एक लक्षात घ्या की हे जर प्रयोग तुम्हाला यशस्वी करायचे असेल म्हणजे राजू शेट्टीने ती समजावून सांगितले की तुम्ही विभागवार केले तर ते शक्य आहे तुम्ही विभागवार केले नाही तर ते असताना शक्य नाही जसं आता शरद जोशींची असणारी शेत विदर्भातली शेतकरी संघटना जर बघितली तर ती फक्त एकच वामन चटप यांच्या नावाने दुसरं काहीच नाही आहे तिथे हे जे काही होते ते सगळे आता हे झाले आणि दुसरं जो मराठवाड्याचा जो ग्रुप होता तो असणारा केशव धोंडगे यांच्या एकाच नावाने त्या ठिकाणी शिल्लक राहिलेला आहे दुर्दैवाने मी असं म्हणेन की दोघांचाही मतदारसंघ जे आहेत ते पोलिटिकल पार्टीच्या दृष्टिकोनातच क्लॅश होतात वामनराव चटप यांचा असणारा मतदारसंघ जो आहे ते गोंडवाना पक्ष जो आहे की जो छत्तीसगडमध्ये सत्तेमध्ये आहे आणि मागच्या वेळेस त्यांचा उमेदवार त्याच राजुरा मतदारसंघातून पंचेचाळीस हजार मतदारसंघ घेऊन आला होता तोच मतदारसंघ वामनराव चटपांचाही आहे त्यांना तेवढी मतं मिळाली नाही गोंडवाना पार्टी यांचं वलय हे अर्ध्या विदर्भामध्ये आहे तेव्हा चर्चा ही होत असताना एक व्यक्ती की पार्टी दुर्दैवाने असताना राजू शेट्टी असताना हा विचार करत नाही आहेत की एक पार्टी की व्यक्ती त्याचा असताना त्यांनी विचार केला तर मला वाटतं मार्ग ते असताना त्या ठिकाणी काढू शकतील अशी परिस्थिती आहे आणि तीच भाग किशोरराव धोंडगेंची आहे केशवराव दोंटे यांना मी फार चांगलं ओळखतो ते माझ्या नांदेडच्या इलेक्शनच्या असणारे मेन प्रमुख प्रचारक होते म्हणजे प्रचाराचे प्रमुखच होते त्या ठिकाणी परंतु आज तेही एकटे ते राहिलेले आहेत तिथे दुसऱ्या ऑर्गनायझेशन उभ्या राहिलेल्या आहेत हे त्यांच्या दावेदार आहेत आपण देखील की मराठा ते नाही माझं म्हणणं असेल की त्यांनी तो जो तुम्ही म्हणत आहे तुम्ही त्याचा शब्द सुधरू नका त्यांनी समाज हा शब्द त्यावेळेस वापरला होता आता त्यांनी दुरुस्त केली असेल माझ्या काही उपयोग नाही मनातलं जे होतं ते बाहेर पडून गेलेलं आहे त्या संदर्भात तुमची चर्चा सुरू आहे नाही आमची चर्चा नाही आहे आणि ते ज्या क्षणाला मागच्या असणाऱ्या याच्यामध्ये संभाजी महाराजांच्या संदर्भातलं अस्तित्व ज्यावेळेस ते नाकारायला लागले त्याच्या मी त्यावेळेस असणार मुसलमानांमधलं मारण्याची पद्धत हे लिखित आहे आणि संभाजी महाराजांचा आपण बघत असाल तर हलाल ह्या पद्धतीने आहे हलाल ही पद्धत वैद्यकीय पद्धत आहे आणि त्याच्यातले असणारे धर्मगुरू कोण होते त्यांनी काय सांगितलं होतं ते त्यावेळेस होतं तर त्यांनी असणारा त्यावेळेस कम्युनल भूमिका घेतली आणि म्हणून आम्ही म्हटलं की हे परवडणारं नाही वैचारिक ज्याला आपण म्हणतो ऑनेस्टी नसेल तर तिथे असणारा काहीही चालणार नाही अशी परिस्थिती आहे म्हणून आम्ही चर्चा ही ती चालली होती एक ऑफर जी त्यांना आम्ही दिली होती की आपण एकत्र बसून करावं पण जिथे वैचारिकच तुम्ही जमू शकत नाही तिथे इतर ठिकाणी जमणं कठीण आहे आणि म्हणून आम्ही तिथे पण त्याच्यामध्ये असताना माझं म्हणणं असं आहे की मी जर बी टीम असतो तर मला हरवलं कोणी भारतीय जनता पक्षानेच हरवलं असतं ना ते पण राजकीय काहीतरी भूमिका असतो असेल असं करून दाखवायचं मग मला फायदा काय त्याच्यात आम्हाला आम्हाला फायदा काय त्याच्यात शेवटी कोणी राजकारण करतं तर स्वतःच्या व्यक्तिगत फायद्यासाठी करत नुकसानासाठी करत नाही स्वतःचं राजकीय माझं म्हणणं असं आहे की तुम्ही शरद पवार हा आरोप का करत नाही एनसीपी होती हा आरोप करत का नाही तिथे असणार दोन हजार चौदाला हे सरकार वाचवणारं सरकार होतं ते आरोप का करत नाही त्या आरोपाला करायला तुम्हाला अडचण काही आहे आम्ही असणार बलिके बकरी तुमच्या आहोत आणि त्याच्यामुळे असा तुम्ही आम्हाला प्रत्येक वेळेस बलीचा बकरा करणारच कुर्बानीचा बकरा लागतोच दरी गेला विभागवार हा प्रयोग करावा शेतकरी संघटने होणार ना असे पश्चिम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याचा जर विचार केला आणि मराठवाड्याच्या शेतकऱ्याचा विचार केला दोघांचे इशूज वेगवेगळे आहेत इथे असणारा कॅश क्रॉपचा प्रश्न आहे इथला कॅश क्रॉप वेगळा आहे आणि तिथला कॅश क्रॉप वेगळा आहे ते आम्ही यात्रा करून एक एक आम्ही असायला त्याच्यामध्ये साधण्याचा जो आहे तो आम्हाला असं वाटतं की आम्ही साध्य करू की हे राजकीय मतभेद राहतील का माझं म्हणणं राहतील एकमेकांचं बद्दल गैरसमज समज जो आहे तो राहील का तो राहील त्याच्याबद्दलही नाही पण दंगलीचं जे स्वरूप आता असताना जी चर्चा केल्या जाते ती चर्चा तरी थांबली जाईल आमचा तो आहे सर्वात बाबा कोल्हापुरात मागच्या काही दिवसामध्ये झालेल्या दंगलीबाबत आपण की जातीपातीमध्ये प्रकार धर्मामध्ये लाभ विशाळगडाचं तुम्ही जर म्हणत असाल तर ते दोन धर्मामध्ये भांडण लावण्याचा प्रकार चाललेला आहे हिंदू मुसलमान लावण्याचा प्रकार झालेला आहे मी असं म्हणेन की अजेंडा अख्खा आम्हीच रेस केला होता की भारतीय जनता पक्षाचा छुपा अजेंडा जो आहे तो संविधान बदलण्याचा आहे रेज आम्हीच त्या ठिकाणी केला आणि ज्याला आपल्याला म्हणता येईल की मुस्लिम ह्यांनी असताना इंडिया आघाडीकडे वळले त्यावेळेस संविधान बचावाचा जो मतदार होता तोही तिथे असताना वळला अशी परिस्थिती आहे त्याच्यामुळे असताना आमचा टक्का कमी गेला हे आम्ही मान्य करतो हा असताना मा आ, यात्रा आरक्षण बचाव यात्रा पक्षाच्या वतीने आम्ही आयोजित केलेली आहे जेणेकरून वस्तुस्थिती जी आहे ती लोकांना त्या ठिकाणी कळली पाहिजे आणि वस्तुस्थिती कळत असताना राजकीय भूमिका ही प्रत्येकाची वेगळी असू शकते नाही असं नाही पण त्या वेगळ्या राजकीय भूमिकेमुळे शारीरिक संघर्ष व्हावा हिंसा व्हावी असं आम्हाला असणारं वाटत नाही आहे आणि म्हणून एक शांततेच्या स्वरूपामधलं असणारं ही यात्रा आम्ही त्या ठिकाणी मांडतो मी मगाशी जसं म्हटल्यानंतर की एक बावीस जिल्ह्यात बंद आम्ही असणारी ही यात्रा त्या ठिकाणी काढतो आणि सात तारखेला औरंगाबादला या ठिकाणी त्याचे असणारे आम्ही सांगता करतो माझं निवेदन संपलं आपण आता तीर्थयात्रा योजना आखली जाते वारकरी महामंडळासाठी पैसे दिले जातात मात्र हे सगळे पैसे एस सी आणि एसटी साठी जे काही निधी आहे पैसे तिकडे वळवले गेलेत असा दावा जितेंद्र केलेला आहे ते त्याची माहिती आम्ही गोळा करतोय आणि तो जर वळवण्यात आला असेल तर मग त्याच्याबद्दल जे असाल योग्य कारवाई आम्ही असाल करू राज्यातले बहुतांश पक्ष आता विधानसभेकडे वळलेले आहेत केलेले आहे वंचित सध्या काय नियोजन कशा पद्धती जे आम्ही असायला शांतता राखावी याच्या प्रयत्नात सध्या आहोत तिकडनं बाहेर पडलो की मग आम्ही इलेक्शनच्या माध्यमात इलेक्शनच्या तयारीला लावलो याचा काय राजकीय फायदा होणार कोणाला आम्हाला दोन्हीकडून आमचा तबला दोन्हीकडून वाजणार आहे म्हणून म्हटलं ना की आमचा तबला दोन्हीकडून वाजल्या जाणार आहे एक तुम्ही यांच्याबरोबर आहात आणि दुसरं म्हणते तुम्ही आमच्याबरोबर नाही त्याच्यामुळे आमचा तबला दोन्हीकडून वाजणार आहे हे आम्हाला जा जाणीव आहे पण तरीही राज्यामध्ये शांतता असली पाहिजे मी सत्याहत्तरच्या दंगलीतला साक्षीदार आहे काय काय घडलं आणि काय काय घडलं नाही हे मी माझ्या उघड्या डोळ्यांनी त्या ठिकाणी पा पाहिलेलं आहे ते पुन्हा आत्ताच्या काळात दोन हजार चोवीसमध्ये पुन्हा घडावं असं मला वाटत नसल्यामुळे आम्ही असताना हा रिस्क घेतला असं तुम्ही म्हणा गीत गेले गेली अनेक वर्ष असं म्हणतो की इथला असताना जो गरीब मराठा आहे त्याला इथे ठगवल्या जाते त्याचा वापर केला जातो म्हणजे लग्न कार्यामध्ये आपण जर पाहिलं तर इथले असणारे जे निजामी मराठी आहेत हे रयतेतल्या मराठ्यांची त्या रयतेतल्या मराठ्यांमध्ये आपली पोरगी देत नाहीत पण सुंदर पोरगी असेल तर तिच्याशी निश्चितपणे तिला स्वीकारतात साहेब एकूणच या सगळ्या मराठा ओबीसी आरक्षणाला आता राजकीय वळण पूर्णपणे राजकीय वळण लागलं पूर्ण राजपुरे राजकीय वळण लागलेलं आहे त्यामुळे काय कारण जरांगे पाटील म्हणतात आरटीएस खासदार पाडा दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडा माझी निवडून द्या मी म्हणून म्हणालो ना की आत्ताच्या याच्यामध्ये जी राज्याच्या उपयोगी आणि समूहाच्या उपयोगी जी भूमिका घेतली पाहिजे ती घेतल्या जात नाही तर प्रत्येकजणं मी ज्या समाजाचा आहे त्या समाजाची मतं माझ्याकडे अधिक कशी येतील या दृष्टीने असताना भूमिका घ्यायचं चाललं आहे आणि म्हणून मी मग अशी जे म्हटलं की तो शब्द समाज हा काही चुकून वापरला गेला नाही तो तो जाणीवपूर्वक वापरण्यात आला आणि संदेश जो जाऊन द्यायचा होता तो दिला आणि नंतर यांनी सांगितल्याप्रमाणे की तसा अर्थ नव्हता तर आघाडीचे दोनशे पंचवीस यायचं असं दुरुस्ती झालं राज्यात होती कोल्हापूरची सामाजिक विविध कुठंतरी पुसवण्याचा हा उद्देश वाटतो का शासनाचा तेच मी मी आपल्याला म्हणालो ना की इथे वेगवेगळ्या पद्धतीने इलेक्शन जसं जवळ येते तसं वातावरण कसे बिघडेल आणि आपल्याला आपल्या, आपल्या समाजाची मतं कशी मिळते आणि उद्याचं सरकार आपलं कसं येईल याच दृष्टीने विचार चाललेला आहे राज्याचा कोणीही विचार करत नाही ते मी असं तिथे म्हणेन की बी जे पीसुद्धा उपस्थित होती तिथं नाही आहे म्हणजे हे तीन उपस्थित नव्हते पण बी जे पी उपस्थित होती बी जे पीने सुद्धा भूमिका घेतली नाही कोणतं जायचं काय कोणी ते बी जे पी म्हणजे ते सत्तागू आहे ते असतात त्यांनीच बैठक पण महाविकास आघाडीचे घटक होते इथं बैठकीला हजर ते फी मी जसं म्हणालो की नेते आता असताना राष्ट्रीय राहिलेले आहेत राज्याचे राहिले नाहीत नेते असताना त्या त्या समाजाचे झालेले आहेत म्हणून मी माझ्या विधानांमध्ये म्हणालो की आता काँग्रेस आणि राष्ट्रवादी हे फक्त मराठापुरतीच पक्ष होत चाललेला आहे किंवा झालाय आहे अशी असणारी भूमिका आहे म्हणून मी म्हटलं की उद्धव ठाकरे असतील किंवा बी जे पी असतील काय असतं ब्राह्मण म्हणून आहे तर आम्हाला काय घेणं देणं आहे म्हणून तेही दोन पक्ष असताना भूमिका घेत नाही आहेत तेही जसं कोंबड्याची झुंज लावलेली आहे तसे दोघंजणं कसं लढतात आहेत ते बघतात आहेत